व्हिडिओमध्ये. तर बघा, आज तारीख आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि आजही वितरणाला सुरुवात झालेली नाही किंवा कोणत्याच बहिणींच्या खात्यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता आलेला नाही. बघा, जवळपास वीस ते तीस टक्के म्हणजेच जवळपास पंचवीस ते तीस लाख महिलांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आलेले नाही. जून महिन्याचे पंधराशे रुपये अजूनपर्यंत जमा झालेले नाही. पाच तारखेलाच वितरण सुरू झाले होते, पण आता बघा जवळपास सात ते आठ नऊ दिवस पूर्ण झालेले आहे, तरीही पैसे आलेले नाही. त्याचप्रमाणे भरपूर बहिणी आता कमेंटसुद्धा करत आहे. काही काही कमेंट तर असे आहे की माझा अक्षरशः ते कमेंट वाचताना दिमाग खराब झाला आणि म्हणजे एकदम मी शांत झालो की एवढ्या गरजू बहिणी आणि गरीब बहिणी असूनसुद्धा त्यांना पैसे का आलेले नाही. यामध्ये काही बहिणी अशा आहे की त्यांनी बचत गटामधून किंवा प्रायव्हेट बँकेमधून वीस हजार, तीस हजार, पन्नास हजार रुपयाचं कर्ज काढलेलं आहे आपल्या गरजा भागवण्यासाठी आणि त्यांना माहीत होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्याला मिळतच आहे, तर त्या पैशातून आपण दर महिन्याची किस्त भरू. पण बघा, अचानक हे पैसे बंद झालेले आहे आणि बहिणींना काहीच समजत नाही, त्यांच्याजवळ काहीच मार्ग नाही की आपला अर्ज अप्रूव्ह आहे का, त्यांना त्यांचा अर्ज वेबसाईटवर चेक करता येत नाही, त्यांनी त्या-, त्यांचा अर्ज बाहेर भरलेला आहे. त्यामुळे बहिणींच्या मनात पूर्ण गोंधळ झालेला आहे, कारण त्यांना जून महिन्याचा हप्ता अचानक बंद पडलेला आहे आणि आला नाही. आणि या ठिकाणी कोणीच शासकीय प्रतिनिधी किंवा कोणते मंत्री अदितीताई तटकरे यासुद्धा येऊन सांगत नाही की नेमका प्रॉब्लेम काय आहे, की राहिलेल्या बहिणींचे पैसे कधी मिळणार आहे, कशामुळे हे डीबीटीचं वितरण थांबलेलं आहे, काय प्रॉब्लेम झाला, कमीत कमी समोर येऊन तरी सांगायला पाहिजे. कारण भरपूर बहिणी पंधराशे रुपये आपल्याला महिन्याला मिळतात, त्यावर त्यांनी भरपूर प्लॅनिंग केलेली आहे. भरपूर बहिणी जे आहेत त्यांनी आपला छोटा मोठा उद-, उद्योग सुरू केलेला आहे. काही बहिणींनी जे आहे ते कर्ज घेतलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येतील तर आपण दर महिन्याला किस्त भरू या योजनेच्या भरोशावर. आणि भरपूर बहिणी जे आहे ते काही त्यांनी क्लासेस जॉईन केलेले आहे, शिवण क्लास जॉईन केलेला आहे, काही कोर्स जॉईन केलेला आहे की दर महिन्याची किस्त आपण या योजनेच्या मार्फत भरू शकू. बघा, काही काही कमेंटसुद्धा एक ते दोन मी कमेंट तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. बघा, एक ताई काय म्हणत आहे की मी वितरणाची खूप जास्त वाट पाहत आहे, मला स्टडी करण्यासाठी जे आहे ते खूप जास्त पैशांची गरज आहे. बघा, त्या ताईने एकतर कोणता तरी कोर्स जॉईन केलेला आहे किंवा कुठेतरी त्यांचं जे काही क्लासेस सुरू असेल त्यामुळे त्यांना महिन्याचे पैसे भरावे लागत असेल, पण या जून महिन्याचा जो काही बारावा हप्ता आहे तो त्यांना आला नसल्यामुळे त्यांना खूप जास्त पैशाची अडचण होत आहे आणि त्यांना खूप जास्त पैशांची गरज आहे. त्यामुळे बघा, दुसरी कमेंट या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. दुसरी कमेंट वाचून दाखवतो की आमच्याकडे सायकलसुद्धा नाही, आमच्याकडे सायकल नाही, टू व्हीलरसुद्धा नाही. बघा, कमेंट तुमच्यासमोर आहे, आमच्याकडे सायकल नाही, टू व्हीलर नाही, तर चारचाकी गाडीची तर दूरच आहे, चारचाकी गाडीचा तर विषयच नाही, तरीही आमचा जून महिन्याचा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. बघा, आता एवढी बिकट परिस्थिती, सायकलसुद्धा जर त्यांच्या घरी नसेल आणि या काळामध्ये जर टू व्हीलर नसेल तर त्या बहिणी किती गरीब असेल, त्यांच्या कुटुंबातील परिस्थिती काय असेल हे तुम्ही बघा समजू शकता. म्हणजे अशा बहिणींना सुद्धा पैसे आलेले नाही म्हणजे विचार करण्यालायक गोष्ट आहे की म्हणजे नेमकं कारण काय आहे. तुम शासनाला माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही त्या बहिणींचे अर्ज रद्द केले आहे का? जर तुम्ही अर्ज रद्द केला असेल तर यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट काहीच असू शकत नाही. त्याचप्रमाणे बघा, आणखी एक बहिणींची कमेंट आहे, त्यांनी सांगितलं आहे की आमच्या घराच्या बाजूला एक श्रीमंत फॅमिली राहते, त्यांच्याकडे जे आहे ते मोठे व्यवसाय आहे, कार आहे आणि ते भरपूर श्रीमंत आहे, पैसेवाले लोक आहेत आणि त्यांच्या कुटुंबातल्या महिलांना सुद्धा जून महिन्याचा बारावा हप्ता मिळाला आहे, पण आम्हाला आलेला नाही. बघा कमेंट तुमच्यासमोर आहे. त्यावरून तुम्ही काय समजू शकता की पडताळणी झालेली नाही, कोणत्याच बेसवर पडताळणी झाली नाही. जर या पाच ते सहा महिन्यामध्ये शासनाने पडताळणी केली असती तर सर्वात आधी या लोकांचे पैसे बंद झाले असते. ज्या लोकांच्या घरी चारचाकी कार आहे, कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीवर आहे किंवा उत्पन्न जास्त आहे, मोठे मोठे व्यवसाय आहे, बहिणींचे पैसे सर्वात आधी बंद झाले असते. मग याचा अर्थ काय तर पडताळणी कुठेच झालेली नाही, काही प्रमाणामध्ये पडताळणी सुरू असेल, अर्ज रद्द करणे सुरू आहे. बघा त्यानंतर कमेंट बघा, आम्ही चार बहिणी आहे, आम्ही चार बहिणी आहे आणि आम्हाला चारपैकी एकाही बहिणीला या टप्प्याचे पैसे मिळाले नाही. बघा आता चार बहिणी आहेत तर यापैकी दोनच बहिणी पात्र असणार आहे, पण त्यांनी कमेंट केली याचा अर्थ काय तर आतापर्यंत त्या चारही बहिणींना जो आहे तो पूर्ण अकरा महिन्याचा लाभ त्यांच्या कुटुंबामध्ये सहा हजार रुपये मिळत आलेला आहे. याचा अर्थ काय तर सरकारने अजून पडतं पडताळणी केलेली नाही. एका कुटुंबात चार बहिणींना पैसे मिळत आहे याचा अर्थ काय तर पडताळणी झालेली नाही. बघा आता त्या विषयावर आपण बोलू शकत नाही. त्या बहिणी जे आहेत ते पात्र आहे, शासनानं त्यांना पात्र केलेलं आहे, शासनाने त्यांचा अर्ज अप्रूव्ह केलेला आहे. तर बघा जनतेचेच पैसे आणि जनतेलाच मिळत आहे. त्याचप्रमाणे बघा सर्वात महत्त्वाची कमेंट आहे, आमच्या घराजवळील एक बाई जी आहे म्हणजे शेजारीन बाई, ते पंचायत समिती कार्यालयामध्ये सरकारी नोकरीवर आहे. बघा कमेंट किती महत्त्वाची आहे, सरकारी नोकरीवर आहे, त्यांना सात तारखेला त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेला आहे असं त्यांनी सांगितलं, पण मला अजूनपर्यंत पैसे आले नाही असं का? तर बघा आता यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट काय असणार आहे, ज्या महिला पात्र सुद्धा नाही त्यांनाही अजूनपर्यंत लाभ भेटत आहे आणि ज्या महिला पात्र असून सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झालेला नाही. मग याचा अर्थ काय तर पूर्णपणे अजूनपर्यंत शंभर टक्के पडताळणी झालेली नाही. जेव्हा शासकीय कर्मचारी असलेली महिला लाभ घेत आहे, इन्कम टॅक्स भरणारे व्यक्ती ज्या कुटुंबामध्ये चारचाकी कार आहे त्या कुटुंबातील महिलांना पैसे अजूनही मिळत आहे, अकरावा हप्ता बारावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर कुठे पडताळणी होत आहे याचा तुम्ही विचार करू शकता. आणि सर्वात जास्त जे काही गोरगरीब महिला आहे ज्यांना खरंच पैशांची गरज आहे त्या बहिणींनी पंधराशे रुपयाच्या हप्त्याच्या भरोशावर काही कर्ज घेतलेले आहे, काही उद्योग सुरू केलेले आहे, काही आपल्या मुलांची ट्युशन लावलेली आहे, काही त्यांनी महिन्याचे टार्गेट ठेवलेले आहे की ते पंधराशे रुपये काहीतरी शेवटच्या महिन्याला आपल्याला उपयोगात येईल. पण बघा या ठिकाणी सर्वात जास्त कर्ज घेणाऱ्या महिला कोण असतात, ग्रामीण भागातील खेडे भागातील महिला असतात, त्याच आपलं बचत गटाचं कर्ज किंवा काही बँकेचं, प्रायव्हेट बँकेचं, प्रायव्हेट मायक्रो फायनान्स बँकचं कर्ज घेत असतात. भरपूर बहिणींनी या योजनेच्या पैशाच्या भरोश्यावर जे आहे ते महिन्याच्या किस्तीचं कर्ज घेतलेलं आहे आणि ही शंभर टक्के सत्य परिस्थिती आहे. आणि अचानक बहिणींना पैसे मिळाले नाही, आता त्या बहिणी जे आहे ते आपली किस्त कशी भरणार, विचार करा किस्त कशी भरणार.
आणि यामध्ये बघा तुम्ही विचार करा, जे काही व्हिडिओमध्ये कमेंट येतात पैसे आले नाही, पैसे आले नाही, आता त्या कुटुंबातील जे काही बहिणी आहे त्यांच्याकडे स्मार्टफोन आहे म्हणून त्या कमेंट करू शकत आहे. आता स्मार्टफोन आहे याचा अर्थ असा नाही की त्या बहिणी पात्र नाही, पण बघा ग्रामीण आणि एकदम खेडे भागातील महिला जे आहेत त्यांच्याकडे स्मार्टफोनसुद्धा नसतात आणि त्या व्हिडिओ पाहत नाही किंवा कमेंटसुद्धा करू शकत नाही आणि त्या अर्जसुद्धा चेक करू शकत नाही. मग अशा बहिणींचे जर पैसे अचानक बंद झाले तर त्या कुठे जाणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्या कमेंट करू शकत नाही, त्या अर्ज चेक करू शकत नाही किंवा त्यांना बँकेचा मेसेज कदाचित आला नसेल, त्यांना त्यांच्या कामावर कुठेतरी शेतामध्ये मजुरीला रोज जावं लागते, ते त्यांची मजुरी पाडून घरी राहू शकत नाही. आणि अशात जर त्यांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये आले नाही तर ते कोणाकडे तक्रार करणार आणि कुठे जाणार. यामध्ये जवळपास बघा ग्रामीण आणि खेडेगाव भागातील जवळपास सत्तर टक्के महिला, आपण सत्तर ते पन्नास टक्के महिला पकडू शकतो की अशा प्रकारच्या महिला त्या ठिकाणी आहे की त्यांना आता हे पैसे कधी येणार, येणार की नाही याबद्दल काहीच माहिती नाही. त्यामुळे सरकारकडे नम्र विनंती आहे की लवकरात लवकर जे काही हा बाराव्या हप्त्याचा विषय आहे, जे काही तुमचा डी बी टी बँकचा विषय आहे, सर्व्हरचा विषय आहे, काही यादी तुमची वेगळी करायची आहे, ती लवकरात लवकर करा आणि पटापट बहिणीच्या खात्यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता जमा करा. बघा चौदा तारीख आहे आणि आता जुलै महिना पूर्ण भरण्यासाठी जवळपास चौदा ते पंधरा सोळा दिवस राहिलेले आहे. या चौदा पंधरा दिवसामध्ये जे काही शासनाचं टेक्निकल काम आहे ते शासन लवकर करू शकते आणि लवकरात लवकर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पाठवू शकते. तर बघा अजूनपर्यंत तुम्हाला पैसे आले नसेल तर तुम्हाला तीस तारखेपर्यंत वाट पाहायची आहे. जे काही डीबीटीचा प्रॉब्लेम आहे, तांत्रिक अडचण आहे, शासन आता काय करत आहे ते बिलकुल समजत नाही, पण जे काही करत आहे ते होऊ द्या, शासनाच्या मताने होऊ द्या, तीस तारीख जाऊ द्या आणि जुलै महिन्याच्या वितरणाची वाट पहा. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये आता जे काही जुलै महिन्याचे वितरण होईल तेराव्या हप्त्याचं, त्याचं तुम्हाला वाट पाहायचं आहे आणि त्यावेळेस तुमचे पैसे जमा होतात का हे सर्वात आधी तुम्हाला पाहायचं आहे. आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता येणारच आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये वितरण सुरू होईल. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये सात आठ तारखेकडे किंवा दोन तीन तारखेकडे जे काही वितरण सुरू होईल त्या वितरणाची तुम्हाला वाट पाहायची आहे आणि त्या वितरणामध्ये तुमचे तीन हजार रुपये एकत्रित येतात का या गोष्टीची सुद्धा तुम्हाला वाट पाहायची आहे. मग त्या वितरणामध्ये जर तुमचे एकत्रित तीन हजार रुपये आले तर समजायचं की आपली योजना सुरू आहे. जर त्या वितरणामध्ये सुद्धा तुमचे पैसे आले नाही तर समजायचं की आता आपली योजना बंद झालेली आहे आणि आपल्याला यापुढे आता कधीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. तर बघा आता तुम्हाला समजलं असेल जे काही मी तुमच्यासमोर मुद्दा मांडला सर्वात महत्त्वाचा होता, कारण गोरगरीब महिलांना सर्वात जास्त या पैशांची गरज आहे आणि त्या कमेंटसुद्धा करू शकत नाही, व्हिडिओसुद्धा पाहत नाही, त्यांच्याकडे स्मार्टफोनसुद्धा नाही, अर्जसुद्धा चेक करू शकत नाही. आणि ज्या बहिणी या योजनेसाठी पात्र नाही त्या बहिणींच्या खात्यामध्ये खटाखट पंधराशे रुपये जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला आणि ज्या बहिणींना ग-, खरंच गरज आहे त्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही, मग त्यांचा आता अर्ज रद्द झाला की काय झाला शासनाने अजून काहीच क्लिअर केलेले नाही. मग आपल्याला आता शेवटचा उपाय आहे की जुलै महिन्याचं जे काही वितरण ऑगस्ट महिन्यात होणार आहे त्याची आपल्याला वाट पाहायची आहे आणि त्यानंतरच आपलं जे काही फायनल सरकारचा निर्णय आहे तो आपल्याला समजणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.